नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे घुणकीसाठी मधुकामिनी, लांब पानाची कामिनी, ज्याला आपण पैशाचं झाड म्हणतो. आज दिनांक 2/6/2024ला श्री सदाशिव सिंद घुणकीसाठी लोडिंग चाललं आहे. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतो आता ही गाडीची लोडिंग असताना जे आपल्याला खराब रोपं वाटतात ते अशी बाजूला काढलेले आहेत. सिलेक्टेड रोपं भरली जातात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. जे रोप चांगलं वाटतं तेच रोप आपण बाहेर काढतो, खराब रोप बाजूला ठेवतो आहे. अशा प्रकारची ही रोपाची वेचणी चालू असते. जी चांगली रोपं वाटतात तीच रोपं बाजूला काढली जातात. खराब रोपं बाजूला जे आहे दिसतात आपल्याला, तर सिलेक्टेड रोपं. आता हे मधुकामिनी जर म्हटलं त्याची लागवड 4 बाय 3 फुटावरती एकरामध्ये 2750 रोपं बसतात. लावल्यापासून आपल्याला 6 महिन्यातच उत्पादन चालू होते आणि वर्षभर उत्पादन मिळत जाते. पैशात झाड असते हे बघू शकतोय आपण. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी व्हिडिओ मोठा असला तर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतोय. आपण जर व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की आपल्याला पैशात झाड का बोललं जातं, कारण हे झाडाच्या स्टिक असतात या बुकेसाठी. त्याचबरोबर मोठमोठ्या हॉटेलमध्ये शोसाठी, कंपाऊंडसाठी, डेकोरेशन म्हणून हे वापरलं जातं. आणि रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 4 महिन्यात 5 महिन्यात चालू होतं, 6 महिन्यात चांगलं उत्पादन मिळतं. वैशिष्ट्य म्हणजे या झाडाचं जेवढी शेंडा कट करेल तेवढ्या ब्रांचेस आपल्याला मिळत असतात आणि त्या ब्रांचेस शेकड्यावरती विकल्या जातात. सरासरी 60 पेंडीची काडी जी आपल्याला असते ती 110 रुपयाला विकली जाते. तर एकदा लावल्यानंतर 18-20 वर्षाचं लाईफ असतं आणि वर्षभर छाटणी असल्यामुळे एकरातून आपल्याला सरासरी 6 ते 7 लाख रुपये हे एकरातून मिळत असतं. आज वाढती बाजारात मागणी बुकेची असते, त्यामुळे बुकेसाठी याला जास्त डिमांड आहे. प्रत्येक शहरामध्ये अगदी विकले जाते. हे 30 रुपये रोप पोच आहे मधुकामिनी. साधारण रोप लावल्यापासून आपल्याला लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचं आहे. रोप लावल्यापासून ह्युमिक ॲसिड 12 1ची आळवणी दिली तर रोपाला फुटवा चांगला येतो. आणि आपल्याला हे स्टिक असतात, 6 इंचाची स्टिक असते, ती आपण विकत असतो. मधुकामिनी म्हटलं तर लांब पानाची येते आणि आपल्याला खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. जसे जसं शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता ही रोपं आल्यानंतर 4-8 दिवस झाडाखाली ठेवायची, कारण आता ओपन उन्हामध्ये रोपं असतात. आपल्या इकडल्या जमिनीवर लागवडीच्या आधी रोपं हार्डनिंग होतील आणि त्यानंतर ही रोपं लावायची आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन. इकडे ही सगळी घे, बघू शकतो. ये ये उठा, ही रोपं घे, घे त्यातली. हां, बघू शकता रोपं कशी सिलेक्शन चालू आहेत. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन.
ज्या कस्टमरच्या आपण गाड्या भरत असतो त्यांचं लोडिंग करून असे व्हिडिओ बनवून त्या शेतकरी बंधूंना तसेच आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना याचा फायदा व्हावा यासाठी हे केलं जातं आहे. एवढं एवढं असं हे उठा उठा, तो भी ये भी उठा, ये सब लाईन निकालो बाहर, बाहर निकालो. बघू शकतोय एकदम फ्रेश रोपं अशा प्रकारचे. माधुरी मॅडम किती झाल्यात? 230 झाल्यात. आपल्याला ह्या गाडीला 850 कामिनी भरायची आहे, त्या प्लॉटला आपण भरूया. आपली खात्री करूनच रोपं भरली जातात, जेणेकरून शेतकरी बंधूंना चांगली रोपं मिळावीत. बघू शकतोय अशा प्रकारचे लोडिंग मधुकामिनी. तर एकदा रोप लावले की 20-22 वर्ष आपल्याला उत्पादन चांगलं, 30 रुपये पोच. अशा प्रकारे सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता ही रोपं लावल्यानंतर जे आपण 4-5 महिन्यामध्ये छाटणी चालू करतो आहे, त्याचा आपल्याला रोपाला जेवढी वाढ होईल, जेवढ्या ब्रांचेस होतील तेवढा आपल्याला फायदा मिळत जातो आहे. आणि मधुकामिनी म्हटलं तर बुकेसाठी वापरल्यामुळे त्याचबरोबर प्रत्येक शहरामध्ये याला मार्केट आहे. आपण पुन्हा मुंबई, गोवा सर्व ठिकाणी मार्केट असल्यामुळे लावल्यापासून आपल्याला शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन, म्हणून याला पैशाचं झाड म्हणतात. आजपर्यंत जर बघितलं तर आपण झाडाची नुसती वाढ करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पैसे मिळवायचे आहेत, असं हे पैशाचं झाड मधुकामिनी. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतोय आजचं लोडिंग. आज दिवसभरात आपल्या 10 गाड्या लोडिंग आहेत. योग्य सल्ला व मार्गदर्शन. आपल्याकडे बुकेसाठी पिंजेरी असेल, त्याचबरोबर मधुकामिनी, टेबल पाम, अरेका पाम अशी सर्व रोपं मिळतात. एकाच छताखाली सर्व रोपं मिळत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. रोप लावल्यानंतर 1 महिन्यानं आपण त्याला DAP ring पद्धतीने द्यायचं आणि शेंडे कट करायचे आहेत. प्रत्येक 3-4 महिन्यामधून एकदा ब्ल्यू कॉपर आणि 19 19 आळवणी द्यायची आहे, जेणेकरून मुळाला गारवा झाल्यामुळे ब्ल्यू कॉपरमुळे झाडाची वाढ चांगली होते, बुरशी होत नाही. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.